दसऱ्याच्या दिवशी परतवाडा शहरात पोलिसांनी धरपकड करत 13 जणांना ताब्यात घेतलं होतं. तर या प्रकरणी पोलिसांच्या दिशेनं गोळीबार झाला अथवा ही आंतरराज्यीय टोळी आहे अशा प्रकारच्या चर्चाही रंगल्या होत्या. मात्र प्रत्यक्षात हे सर्वजण रस्त्याच्या कडेला जडीबुटी विकणारे नागरिक निघाले. त्यामुळे खोदा पहाड निकला चूहा अशी काहीशी स्थिती पोलिसांची झाल्याची परिसरात चर्चा रंगली आहे. amaravati जिल्ह्यातील परतवाड्यात दसऱ्याच्या दिवशी अचानकपणे पोलिसांनी केलेल्या धाड सत्रानंतर शहरात प्रचंड चर्चा सुरू झाल्या. ब्राह्मण सभागृह कॉलनी आणि खापर्डे प्लॉट परिसरात 13 जणांना ताब्यात घेण्यात आलं. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला होता. मात्र चौकशीनंतर वेगळं सत्य समोर आलं. ताब्यात घेतलेल्या 13 जणांचा ना कुख्यात गुन्हेगार अंकित राणाशी संबंध आहे, नाही कुठल्या गँगशी. त्यामुळे पोलिसांनी सर्वांना निर्दोष सोडून दिलंय. मुळात मुंबई गुन्हे शाखेला हवा असलेला हरियाणातील कुख्यात गुन्हेगार अंकित राणा याला पकडण्यासाठी ही धाड टाकण्यात आली होती. कारण ताब्यात घेतलेल्या एका तरुणाचं नाव अंकित राणा निघाल्यानं गोंधळ उडाला होता. मात्र तपासात स्पष्ट झालं की नावात फक्त साधर्म्य आहे. त्या तरुणाचा आणि इतर 12 जणांचा गुन्हेगारी पार्श्वभूमीशी काहीही संबंध नाही. मात्र पोलिसांनी 22 तासांच्या कसोशीच्या चौकशीनंतर सर्वांची सुटका केली आणि सर्व चर्चांना पूर्ण विराम मिळाला. ताब्यात घेतलेले सर्व युवक हरियाणातील असून परतवाड्यात आयुर्वेदिक औषधी विक्रीसाठी किरायाने राहत होते. तर या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकारी कुठलीही प्रतिक्रिया देत नसून प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना टाळत आहे.